गमतीने आपण म्हणतो की बारीक शिंगाची, कमी खाणारी, जास्त दूध देणारी आणि शेण पण कमी टाकणारी म्हैस आहे का? तर तशी म्हैस कधी नसते. कपास उत्पादकाला काय पाहिजे असतं, ते जे वाण निवडतायत त्याचं बी छोटा असावं. बी छोटा असलं म्हणजे त्याची उगवण क्षमता चांगली होते, जास्त होते आणि एका पॅकेटमध्ये जे साडेचारशे ग्रॅमचं पॅकेट आहे त्यामध्ये बियांची संख्या वाढते. ही पहिली त्याची अपेक्षा असते. दुसरी अपेक्षा अशी असते, ज्यावेळेस झाड वाढत असतं त्यावेळेस त्याच्यावर रस शोषक किडीचा प्रादुर्भाव कमी व्हावा. म्हणजे केसाळ पानांची रचना वगैरे जे काही वाणांना आहे का ज्यामुळे रस शोषक किडी आणि खास करून हिरवे तुडतुडे त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. तिसरी त्यांची अपेक्षा असते, ज्याला फळ फांदे त्याची संख्या जास्त असावी, गळ फांद्यांची संख्या कमी असावी. फुटवा जास्त करणारा वाण शेतकऱ्याला पाहिजे असतो. यानंतर शेतकऱ्याला अपेक्षित असतं की लाल्या त्या वाणावर कमी आला पाहिजे. काही शेतकऱ्यांकडे पाणी द्यायची व्यवस्था आहे परंतु क्षेत्र पण मोठे आहे, मग त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की दुष्काळ सहन केला पाहिजे वाणाने. त्यानंतर बोंडाचा आकार मोठा असला पाहिजे. आकार मोठा असण्याचा उद्देश असा की ते बोंड चांगलं फुटेल आणि वेचणीसाठी सोपं जाईल. काही ठिकाणी कपाशीच्या जे काही पाकळ्या आहेत तर त्या ज्यावेळेस बोंड फुटतं त्यावेळेस त्या सरळ राहतात, मग त्या मजुराला टोचतात, ह्याही समस्या येतात. काही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की एकाच वेळेला वेचणी होणारा वाण असावा. इतक्या सगळ्या अपेक्षा शेतकऱ्यांकडून असतात वाणाबद्दल आणि त्यातल्या काही अपेक्षा पूर्ण होतात. मग या सगळ्या अपेक्षा एका वाणातून कधीही पूर्ण होत नाही. मग काही वाणांमध्ये काही गुणधर्म असतात, काही वाणांमध्ये काही नसतात.